कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी करा या प्रमुख मागणीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून संपूर्ण राज्यभरात आंदोलन केलं गेलं. हनी ट्रॅप प्रकरण आणि वेगवेगळ्या कारणामुळे वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी यासह विविध मुद्द्यांवर सकाळपासून आंदोलन सुरू होतं. तर कोल्हापूरमध्ये ठाकरेंची Shiv Sena आक्रमक झाली. शिवसैनिकांनी थेट महामार्गावर धाव घेत महामार्ग ठप्प करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि शिवसैनिक यांच्यामध्ये बाचाबाची झाली. महाराष्ट्राला बदनाम करणाऱ्या मंत्र्यांचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राजीनामे घ्यावेत अशी मागणीही यावेळी करण्यात आली. तर एकीकडे राज्यभरामध्ये uddhav thackeray गटानं सरकारला धारेवर धरलं असताना दुसरीकडे केंद्रामध्ये.